ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
जनसेवक तसेच भावी नगरसेवक समाधान भाऊ शिंदे यांचा वाढदिवस अठरा जुलै रोजी परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी असंख्य केकची अनोखी भेट त्यांना दिली. कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत असून महानगरपालिका अधिकारी सर्वसामान्य नागरिकांना दाद देत नसल्याने परिवर्तन हेल्पलाईनचे लोकार्पण देखील याप्रसंगी करण्यात आले. ही हेल्पलाईन गोरगरीब नागरिकांच्या मदतीस चोवीस तास सुरू राहणार असल्याचे युवा नेते सूरज समाधान शिंदे यांनी सांगितले. वाढदिवसाच्या निमित्ताने सोशल मीडिया माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. पुणे शहरातील दिग्गज नेते मंडळींनी देखील समाधान भाऊ शिंदे यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार जगदीश मुळीक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर, बंडू तात्या गायकवाड, आदित्य माळवे, सनीदादा निमण, पृथ्वीराज सुतार, मधुकर मुसळे, प्रकाश ढोरे, सचिन तावरे, दत्ता बहिरट, दत्तादादा खाडे, मनीष आनंद, दत्ताभाऊ सागरे, बाळासाहेब दाभेकर, आनंद छाजेड, राजू साने, बाळासाहेब बोडके, निलेश आल्हाट, दयानंद इरकल, इक्बाल शेख, संतोष लांडगे, ज्ञानेश्वर मोझे, विनायक बालगुडे, अशोक पवार, प्रकाश सोरटे, बाबासाहेब जरांडे, बाळासाहेब शिंदे, कैलास पवार, नाना गव्हाणे, अमित मुरकुटे उपस्थित होते. अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन समस्त संगमवाडी ग्रामस्थ उत्सव कमिटी आणि समाधान भाऊ शिंदे मित्र परिवार नातेवाईक यांच्या वतीने करण्यात आले होते.
आज माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनासंदर्भात आणि माझी हेल्पलाईन परिवर्तन हेल्पलाईन या दोन्ही गोष्टी आज माझ्या अस्तित्वात आलेल्या आहेत, आत्ता चालू झालेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी मान्यवर जगदीशजी मुळीक, आमदार बापूसाहेब पठारे, सिद्धार्थ शिरोळे, म सनीदादा निमन, दीपक मानकर, तसेच मुसळेताई, मुसळे दादा पण आले होते, दत्ता खाड्या खाडे आलते, दत्ता भैरट आलते, अनेक मान्यवर असे भरपूरसे आले, दयानंद इरकल, इक्बाल शेख आणि माझ्या संगमवाडीतले सगळे गाववाले, सगळे गावकरी आणि माझे मित्रपरिवार, माझ्या वा जेवढा माझा वार्ड आहे त्या वार्डातील सर्व लोक आज मला शुभेच्छा देण्यासाठी इथं आले. हे ह्या शुभेच्छा मी माझा जनसंपर्क मी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भागामध्ये जाऊन जी कामं करतो, ज्या पद्धतीने प्रत्येक कामाला त्यांच्या महत्त्व देऊन त्याला न्याय देतो, हे काम करायचं म्हणून मी परिवर्तन हेल्पलाईन नव्याने आत्ता चालू केले. याच्या आधी मी काम करतच होतो, पण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आता मला घरोघरी जाऊन प्रत्येक एरियावाईज आज अडीच ते तीन वर्ष झालं Pune महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या नागरिकांच्या येतात, तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून लोकांच्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम करायचं ये येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि मी ते सक्सेसफुली करणार आणि तेच त्यांच्याकडनं मला पुढच्या काळामध्ये मताच्या रूपाने मला नगरसेवक बनवण्यासाठी त्यांचं एक एक मत कामाला येणार आहे. मी त्यांनी त्यांच्या मताचा न्याय देण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करणार, त्यांच्या भागातल्या समस्या सोडवणार हे माझं ध्येय आहे. आणि आज माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या भागातून माझ्या सगळे ना मित्रमंडळीतनं जेवढे राजकीय सामाजिक क्षेत्रातनं लोकं आली, परत माझ्या माझ्या भागातील सर्व लोक, नागरिक लोक जेवढे ग्रामस्थ आहेत यांनी सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्यांचं सर्वांचा आभारी आभार मानतो आणि स्वागतही करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम वडिलांना माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आत्तापर्यंत त्यांनी गेले दहा ते बारा वर्ष सक्रिय राजकारणात, तसेच गेले काही वर्ष जवळजवळ त्याच्या आधी दहा ते पंधरा वर्ष म्हणजे सक्रिय राजकारण म्हणण्याचा उद्देश असा की तेव्हापासून ते निवडणुकीमध्ये सहभागी झाले. त्याच्या आधी निवडणूक लढत नव्हते, पण तरी पण त्यांची समाजसेवा वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या एकदम चांगल्या पद्धतीने ते सगळ्या गोष्टी करत होते. तर त्याचाच आज तुम्ही सगळे बघू शकता की एवढे सगळे प्रचंड प्रमाणामध्ये सगळे कार्यकर्ते असेल, मित्रपरिवार असतील किंवा अन्य अजून भरपूरसे सगळे त्यांचे फ्रेंड सर्कल असेल, तर ते आज त्यांचा वाढदिवस साजरा करायला या ठिकाणी आलेले आहेत. ते आनंद वाटतो या सगळ्या गोष्टीचा, तसेच अभिमान वाटतो की मी त्यांचा मुलगा आहे म्हणून. त्यांनी जे समाजामध्ये कार्य केलं आहे ते आमच्या शिंदे कुटुंबियांसाठी तरी अतिशय असं मान उंच करण्यासारखं आहे. तर मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी कलाकार आणि निवेदक विजय वाकचौरे आणि आमचे बंधुतुल्य मा भावी नगरसेवक समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा आज परिवर्तन हेल्पलाईन आणि तसेच जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झाला. आणि मला आनंद वाटतो की अभिषेक दादा शिंदे जे आमचे परम मित्र आहेत त्यांनी या ठिकाणी मला निवेदनासाठी बोलवलं. आपल्या भागातील हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे. मी आता पहिला म्हणत नाही आहे, तर तुम्ही नक्कीच नगरसेवक व्हाल आणि तुमचे भरपूर कार्यक्रमही आमच्या कलाकारांना मिळतील आणि असे तुमचं सहकार्य लाभेल. कारण तुमच्याबद्दल बरंच या ठिकाणी ऐकले आहेत. आपण परिवर्तन हेल्पलाईन जी चालू केलेली आहे, जे नगरसेवक लोक जे करतात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही त्यात तुमचे पॉईंट्स टाकले. तुमचे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला भेटा. त्या हेल्पलाईनचा सर्वांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्या. आणि समा समाधान भाऊ शिंदे, तुम्हाला तुमच्या राजकीय भविष्यासाठी आमच्याकडनं लाख लाख शुभेच्छा. मी आमचे धनराज गरड सर, सर्व पत्र पुणे प्रवाह, त्याचप्रमाणे युवा संवाद, स्मार्ट पुणेकर आणि पॉवर ऑफ पुणे या सर्वांकडनं तुम्हाला लाख वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद सर.
प्रथम समाधान भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इतका जनसमुदाय बघूनच कळतं की माणूस दहा वर्षामध्ये किती कामं करतायत, पण त्यांना कुठेतरी न्याय भेटावा इतकंच वाटतं. ही जी लोक इकडे आहेत ते मतामध्ये रूपांतर करून त्यांना पुढच्या इलेक्शनला सभागृहात आमच्यासोबत पाठवावं इतकीच इच्छा व्यक्त करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.
गावच्या वतीने व संगमवाडी सगळ्या भागाच्या वतीने समाधान यांना मी शुभेच्छा देतो, कारण ते गेले आज पंधरा ते वीस वर्ष आलं गावासाठी भरपूर झटतात, भरपूर कार्यक्रम घेतात, लोकांची कामं बिमं करतात. मी त्यांना संगमवाडी गावच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी बालगुडे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
संगमवाडी भागातील आमचे जवळचे मित्र समाधान शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये त्यांच्या मनातल्या राजकारणातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण हो अशा आम्ही आमच्या खडकीकर ग्रुपतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी संगमवाडी भागातील सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त एवढं सांगू इच्छितो की समाधान भाऊ हा लोकसंग्रह करणारा कार्यकर्ता आहे. समाजाची सामाजिक बांधिलकी जपून समाजामध्ये चांगलं काम करण्याची एक सवय त्यांच्या अंगी असल्यामुळे समाजामध्ये एक वेगळं प्रतिबिंब उमटण्याचं काम ते सातत्याने करत असतात. येत्या काही काळात निश्चित त्यांना यश लाभेल याच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महामानवांना महामातेच्या कायांना अभिवादन. आज आपल्या सर्वांचे लाडके आणि परिचित असलेले जनसेवक माननीय श्री समाधान भाऊ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि तरुण मित्र हो, आज भाऊंबद्दल सांगायचं झालं, प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये सहभागी असणारे भाऊ, अनेकांचे कामं करणारे आपले असे भाऊ, प्रत्येकाला न्याय मिळवून देणारे भाऊ, आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त भाऊ आपणास येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आपण या केलेल्या कार्याच्या पावतीवरती महानगरपालिका प्रदान कराव्यात ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या अनेक वर्षापासून आपल्या भागात खूप चांगलं कार्य त्यांचं आहे या भागातून आणि पुढच्या काळामध्ये त्यांची राजकीय इच्छा पूर्ण व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वांनी त्यांना त्या पुढच्या भावी वाटचालीस सहकार्य करावं अशी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शिवाजीनगर मतदारसंघाचा भा- भारतीय जनता पार्टी उत्तरचा मी अध्यक्ष या नात्याने त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण सगळे या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा लाडका माझा जास्त लाडका आहे, कारण त्याला मी म्हणालो की मी कुठल्याही पक्षात असलो आणि तू कुठल्याही पक्षात असलास तरीही समाधान शिंदेच्या व्यासपीठावर जाऊन माईक हातात घेणार हा शब्द मी त्याला मागेच दिलेला होता. आज समाधान शिंदेचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत असताना खऱ्या अर्थाने लोकनेत्याचा वाढदिवस कसा असावा, तो रस्त्यावर असावा, तो चौकामध्ये असावा आणि तो पोरांमध्ये असावा, असा लोकनेता समाधान शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याच्या मनापासून कौतुक केलं पाहिजे. समाधान शिंदेच्या मनात आला असता तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मोजके पाच पंचवीस जण घेऊन त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला असता. पण समाधान शिंदेनी, आपण रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, आपण रस्त्यावरती उभं राहून लोकांच्या समस्या सोडवतो, म्हणून रस्त्यावरती वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय समाधाननी घेतलाय. त्याच्या वाढदिवसाला आवर्जून आमचे निलेश भाऊ असतील, आनंद छाजेड असतील, नगरसेवक साने साहेब असतील, सूत्रसंचालन करणारे आमचे वाघचौरे आमचे भाऊ असतील, हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी समाधान शिंदे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि जनसंपर्क कार्यालयाचं सुद्धा ओपनिंग आज झालेलं आहे या ठिकाणी. परिवर्तन हेल्पलाईन, या हेल्पलाईनचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी सांगू इच्छितो, समस्या कोणाला नसतात, समस्या सगळ्यांना असतात, लक्षात घे. शाळेत शिकणाऱ्या मुलालाही असतात, कॉलेजमध्ये जाणाऱ्या युवकालाही असतात, घरकाम करणाऱ्या महिलेलाही असतात आणि जॉबला जाणाऱ्या पुरुषाला सुद्धा समस्या असतात. पण आपण जर का समस्या घेऊन जर का त्या जनसंपर्क कार्यालयात गेलात तर आपलं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अशीच समाधानला आपण ताकद द्या. समाधान शिंदे सारखा कार्यकर्ता इथून मागच महानगरपालिकेमध्ये जायला पाहिजे होता. मी पुणे शहराचा युवकचा अध्यक्ष होतो, त्यावेळेस माझ्याबरोबर उपाध्यक्ष म्हणून काम करणारा सगळ्यात तळमळीचा आणि सगळ्यात ताकदीचा कार्यकर्ता शहरामध्ये कोण असेल तो तो समाधान शिंदे होता. आजही त्याच ताकदीने तो फक्त संगमवाडी परिसरातच नाही तर संबंध शिवाजीनगर भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि समाधान, मला खरं मनापासून आनंद वाटला. आज तुझ्या वाढदिवसाला आनंद आलेला आहे, तुझ्या वाढदिवसाला निलेश भाऊ आलेला आहे, तुझ्या वाढदिवसाला सचिन तावरे आलेला आहे. ही मंडळी कोण आहेत माहितीये का? ही तळागाळामध्ये, चिखलामध्ये, गटारीमध्ये, उन्हामध्ये काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आज अशाच कार्यकर्त्यांची सांगड समाधान शिंदेनी घातलेली आहे आणि त्याच्या पावला पाऊल ठेवून त्याचा चिरंजीव सुद्धा चालतोय, याचा सुद्धा मला मनापासून आनंद होतोय. आनंद समाधान एवढे मोठे केक पाहून माझं मन भारावून गेलेलं आहे. बरोबर ना आनंद? Yes yes yes. माणूस कुठं नाही म्हणलं तरी केकसाठी थोडा आवरा असतो. आल्यानंतर एवढे केक पाहिल्यानंतर असं वाटलं समाधानकडे पाहू का केककडे पाहावं, एखादा केक गाडीमध्ये घालून घेऊन जावं. मनापासून या प्रत्येक केकमध्ये प्रेम दडलेलं आहे, प्रेम आणि रंगीबिरंगी केक आहेत. याचा अर्थ समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे विविध कार्यकर्ते हे तुझ्यावरती प्रेम करणारे हे त्याचं प्रतीक आहे. मी पुन्हा एकदा माझ्या सचिन तावरे मित्र मंडळाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने समाधान शिंदे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आताच निलेश भाऊंनी सांगितलं की तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत, निश्चितच महानगरपालिकेमध्ये समाधान शिंदे तुम्ही नगरसेवक म्हणून जाल हा शब्द आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. आम्ही जरी पर्वतीमध्ये असलो तरी सगळी ताकद तुमच्यासाठी या ठिकाणी लावू. हा शब्द आणि हे गिफ्ट तुम्हाला वाढदिवसाचं आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.